अख्खा महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो एमपीएससी कंबाईन ग्रुप सी चा मागच्या वर्षभरापासून अभ्यास करतोय, पण बरेचसे विद्यार्थी गोंधळामध्ये पडले की शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे. मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी असे असतात की वर्षभर खूप चांगला अभ्यास करतात, पण शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये त्या मुलांची प्लॅनिंग आणि स्ट्रॅटेजी चुकत असते. यामुळे त्या मुलांना पाहिजे तसा स्कोअर फायनलच्या पेपरमध्ये करता येत नाही. याचे एक प्रमुख दोन कारण असतात बघा. पहिलं कारण मित्रांनो की तुम्ही शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये जो अभ्यास मागच्या वर्षभराच्या काळामध्ये केलेला आहे त्या अभ्यासाची प्रॉपर रिव्हिजन होणं हे फार महत्वाचं असतं. आणि दुसरी गोष्ट असते मित्रांनो की तुम्ही मित्रांनो जास्तीत जास्त मॉक टेस्ट दिल्या पाहिजे. मॉक टेस्ट म्हणजेच काय, टेस्ट सिरीज मित्रांनो तुम्ही जेवढ्या जास्त तुम्हाला देता आल्या तेवढ्या तुम्ही मित्रांनो या शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये दिल्या पाहिजे. कारण ह्या दोन गोष्टीमुळे तुमची वर्षभर केलेल्या अभ्यासावरती चांगली मजबूत पकड मित्रांनो येत असते. तर यासाठी बघा मित्रांनो, Ignite Academy तुमच्या सगळ्यांसाठी MPSC combine group C जी तुमची दोन हजार पंचवीस ची पूर्व परीक्षा मित्रांनो एक जून रोजी लक्षात घ्या ती होणार आहे. यासाठी Ignite Academy तुम्हाला मित्रांनो एक मदत म्हणून बघा रिव्हिजन सिरीज तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो घेऊन येते. आता नेमकी ही रिव्हिजन सिरीज कशी असणार, काय असणार, कोण कोण शिकवणार, काय काय शिकवणार, संपूर्ण इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण सगळे समजून घेऊयात. पहिली गोष्ट ही एक जूनची जी तुमची एमपीएससी कंबाईन ग्रुप सी ची एक्झाम मित्रांनो, यासाठी आपण दररोज दुपारी दोन वाजता लक्षात ठेवा, दररोज दुपारी दोन वाजता आपण ही सिरीज मित्रांनो सुरू करतोय. याच्यामध्ये आपण एक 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 विषयाची गेल्या तुमच्या येत्या एक जून पर्यंत आपण पूर्णपणे तुमची सगळी एमसीक्यू असेल, पीवायक्यू असेल, काही कन्सेप्ट बघा, टेक्निक असेल, ट्रिक असेल, काही इन्फॉर्मेशन असेल, काही डेटा असेल, काही चार्ट असेल, काही करंट रिलेटेड मुद्दे असेल बघा, अशा संपूर्ण गोष्टींची मित्रांनो आपण अपडेटेड मित्रांनो या सिरीजच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या मुलांची आपण रिव्हिजन तुमची करून घेतो मित्रांनो. या रिव्हिजन मध्ये लक्षात ठेवा आपण सगळ्या प्रकारच्या विषयांची मित्रांनो तुमच्या सगळ्यांची तयारी करून घेणार. याच्यामध्ये तुमचं आता विज्ञान असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल, चालू घडामोडी अशा टोटल सगळ्या विषयांची रिव्हिजन मित्रांनो आपण उद्यापासून या इग्नाइट अकॅडमीच्या चॅनलवरती मित्रांनो दररोज दुपारी दोन वाजता आपण तुमच्या सगळ्यांसाठी सुरू करतोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना तुम्ही शेअर करा. आता उद्या पहिले मित्रांनो बघा आपण रिव्हिजन सुरू करतोय याच्यामध्ये सायन्स या विषयाची, आणि सायन्स या विषयाची तुम्हाला मित्रांनो बघा संपूर्ण विषयाची संपूर्ण तयारी या थीम नुसार मित्रांनो आपण ही पूर्ण तुमची रिव्हिजन करून घेतोय. उद्या दुपारी दोन वाजता तुम्हाला आपले राजेश जाधव सर हे एमपीएससी कंबाईन ग्रुप सीचा जो तुमचा आता पेपर होणार आहे पूर्व परीक्षेचा एक जून टार्गेट वाला, तर त्यासाठी आपण पूर्णपणे रिव्हिजन तुम्हाला राजेश जाधव सर उद्या दुपारी दोन वाजता करून घेणार बघा. नंतर तुमचे असे one by one one by आपण एक एक सब्जेक्टची पूर्ण रिव्हिजन तुमच्या येत्या एक जूनच्या अगोदर सगळी रिव्हिजन तुमची आपण मित्रांनो करून घेत आहोत. ओके, तर या उपक्रमाचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा असं मी सगळ्या विद्यार्थ्यांना मित्रांनो आवाहन करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.